हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा, आज सकाळी सूर्यकिरण म्हणजे ना परावृत्त होऊन बघा मूर्तीवर पडत होतं. किती छान वाटत होतं. आईचं स्वरूप बघा त्या किरणांमध्ये किती मस्त दिसत होतं ना. तर आज आहे घटाचा तिसरा दिवस आणि आज बघा आजच्या दिवसाची, आज शनिवार आहे, तर आजच्या दिवसाची पूजा बघा किती मस्त. मी नेहमी तुम्हाला माहिती आहे शनिवारच्या या कलरची शेवंती आणते, डार्क जांभळ्या. तर आज मला लाईट कलरची पण थोडीशी मिळाली होती शेवंती. त्यामुळे बघा किती छान पूजा. म्हणजे कधी कधी आपण म्हणजे ठरवून करायचं नसतं, पण म्हणतात ना एखादी गोष्ट आपण केली तर ती छान वाटते. तर आजची पूजा बघा किती छान दिसते. आणि ह्या दोन कलरमध्ये म्हणतात ना दोन कलर होते, पण त्याच्यावरती आणखी म्हणतात ना रंगांचा जो उधळण झाली ती जास्वंदामुळे, कारण जास्वंदावर पण बघा डार्क गुलाबी कलरच्या फुलल्या होत्या. तर असं एकंदरीत आजची पूजा झाली, किती छान वाटते बघा. आणि खरंच सांगते, पूजेने जे समाधान मिळतं ना ते कशातच नाही आहे. आपण वाचन, मनन, चिंतन जेवढं करू ना ते इतर गोष्टींपेक्षा तुम्हाला जास्त समाधान याच्यामध्ये मिळून जाईल. म्हणजे एखादी आवड निवड तुम्ही जपता ना त्याच्यापेक्षाही तुम्हाला छान आहे. आणि खरंच हे आवड असावे आणि ज्याला रंगसंगतीचं म्हणतात ना आवड असते ना, तर त्याला बऱ्याचशा गोष्टी निसर्गामध्ये छान अशा दिसून येत असतात. तर मला रंगांचं खरंच खूप आकर्षण आहे. तर त्यानंतर बघा आज थोडा जरा उशीर झाला आहे उठायला. त्यानंतर छान अशी पूजा केली, कारण सकाळची आरती वगैरे असते आणि आज खरंच सकाळची खरंच खूप गडबड असते. जर एखाद्या दिवशी जरी उठायला उशीर झाला ना तर सगळ्याच पुढे सगळ्याच गोष्टींचा खोळंबा होऊन जातो. तर छान अशी बघा सकाळची पूजा करून गेली, देवीची आरती वगैरे केली. आज काय साडीचा कलरच ग्रे होता, पण मी चेंज नाही केला कारण मी आणली पण नव्हती. आणि कलर हे आपल्या मानण्यावर आहे शेवटी, त्याच्यामुळे असेल तर नक्कीच वापरावी. हे माझे काका सासरे म्हणजे मिस्टरांचे काका होते, ते पण सकाळी आले होते. त्यांचं मग आल्या आल्या तेच म्हणतात, काय गं रुपाली अजून उठलीच नाही. पण खरंच आज खरंच उशीर झाला होता, जरा थोडीशी तब्येत डाऊन होती. आणि आज मुलीला थोडं कॉलेजला लेट जायचं होतं, त्यामुळे तिला सांगितलं होतं की तू आज रांगोळी काढ, उंबरठ्याची पूजा तू कर. तर बघा छान अशी तिने रांगोळी काढली. आता हा नवीन साचा मी येताना घेऊन आली होती यावेळी. तर खरंच साचेंचे म्हणतात ना आपण डिझाईन आपल्यावरती आहे, खरंच खूप छान वाटली ही डिझाईन, पण मला आवडली. तर छान अशी बघा तिने पूजा केली. आणि मुलांना ना कधी कधी काही गोष्टींमध्ये खरंच सामावून घ्यायचं असतं, कळत नकळत काय ना, पण मुलं आपली प्रतिकृती म्हणतात ना, आपण जे करतो ना ते मुलं बघत असतात आणि मग ते ते जेव्हा ते करतात ना, तेव्हा त्या त्यांच्या कृतीतून आपल्याला जाणून कळतं की बाबा मुलांचं आपल्याकडे पूर्ण लक्ष असतं. आता जसं रांगोळीमध्ये माझी मुलगी आता ते बघून करते, तसं ती हार आता वेण्या वगैरे मी करते, तर ती आता हा वेण्या करायला शिकली. अजून तिला हार जमत नाही, पण वेण्या ती छान प्रकारे करते. तर मुलं आहे ना नेहमी आपलं अनुकरण करत असतात, त्यामुळे लक्षात ठेवा का आपण जे करतो ना त्याचं नेहमी मुलं आपली अनुकरण करत असतात. तर आता बघा आज शनिवार आहे आजचं, तर आज म्हटलं साडी नेसली होती, कारण का घरी असं, कारण शनिवार रविवार कसं बऱ्याच जणांना सुट्टी असते, त्याच्यामुळे कोणीही पाया पडायला वगैरे येतं. आणि आमच्याकडे बरेचसे माझ्या घरातले जे नातेवाईक आहेत ते बहुतेक सगळे जॉबला जाणारे आहेत, माझ्या नंदा म्हणा, दीर वगैरे सगळे. त्याच्यामुळे कसं शनिवार रविवार कोणतरी आपल्याकडे येतं आणि मग त्यानिमित्तानं म्हटलं आणि बरं नाही वाटत ना सणासुदीचं आपल्या घरी जेव्हा कोण येतं. म्हटलं चला आज साडी नेसते. आणि उद्याची तयारी पण बघा मी आजच करायला घेतली, कारण का मला रोज सवय आहे की सकाळी उठून पहिला आधी देवाची सगळे हार वगैरे करायचे आणि मग देवपूजेला घेते आणि मी स्वतः बनवते. आणि ते तुम्हाला पहिलं सांगितलं, तो आनंदच काय वेगळा असतो जे आपण स्वतःच्या हाताने बनवतो. तर म्हटलं उद्याची तयारी पण आजच करून घेतली. उद्या म्हटलं ऑरेंज कलर होतं, तर म्हटलं निमित्त फक्त एक कलरचं असतं, शेवटी आपल्या मानण्यावरती आहे. कारण देव असं सांगत नाही की मला अमुकच रंगाचा कपडा घाला किंवा अमुक रंगाची फुलं घाला. शेवटी ते आपल्या डोळ्यांना छान वाटतं आणि आपल्या डोळ्यांना जेव्हा ते छान वाटतं तेव्हा ते पूजेमध्ये ते उतरतं की आपण किती छान प्रकारे पूजा. कारण शेवटी देव हा भक्तीचा आणि प्रेमाचा भुकेला आहे. तुम्ही त्याला काय नैवेद्य देता, कोणता कलर घालता, कोणती फुलं घालता, याच्याशी काही घेणं देणं नसतं. त्याला फक्त आपलं प्रेम हवं असतं, आपल्या मनातल्या भावना हव्या असतात. सो म्हटलं चला उद्याची तयारी पण आज ते मिस्टर जेवत होते त्यांच्याशी बोलता बोलता मी इथे बघा वेण्या करून घेतल्या उद्यासाठी. कारण मग जर आधी पूर्वतयारी असेल ना तर थोडी घाई होत नाही. आणि आज जरा तब्येत डाऊन असल्यामुळे म्हटलं उद्या आपल्याला तेवढं काम पटकन जमेल की नाही माहीत नव्हतं, म्हणून म्हटलं चला आजच थोडीशी पूर्वतयारी करून ठेवूया. म्हटलं आज सगळ्या वेण्या करून घेतल्या, त्याच्यानंतर हार करून घेतले, त्याच्यानंतर आपण मी जी माळ चढवतो तीही करून घेतली. म्हणजे आज बरंचसं काम मी सोपं करून घेतलं की जे आज केल्यामुळे कसं होतं उद्यावरती पडत नाही. आणि ही जर आपल्याला ही सवय जर आपल्याला अंगीकृत असेल ना, म्हणजे आपल्या त्या अंगात मोडलेली असेल ना, तर आपल्याला खरंच सांगते बऱ्याच गोष्टीचा ताण येत नाही. आता माझे नवरात्रीचे उपवास आहेत, पण मला असं एवढा ताण येत नाही, कारण का काही गोष्टी अंगवळणी लागलेल्या असतात ना ज्या आपल्याला, मग त्या जर अंगवळणी लागल्या असतील ना तर आपल्याला त्या गोष्टीचा ताण कधी येत नाही. तर तुम्ही पण अशा गोष्टी करून बघा, तुम्हाला पण तो कधी ताण असा वाटणार नाही. आणि देवासाठी खरं सांगते, जे स्वतःच्या हाताने करण्यात जे सुख आहे ना ते काही वेगळंच असतं. मग ते काही असू दे, मग ते देवासाठी गजरे करणं असू दे, हार करणं असू दे, बाकी तूप दिवे आहेत, काही बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आपण स्वतः करतो ना त्याचा आनंद काय वेगळाच असतो. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा व्हिडिओ. आज म्हटलं चला तुमच्यासोबत असंच गप्पा मारूया थोड्याशा, कारण रोज रोज ते काय ब्लॉगवरतीच काय बोलणं, कधीतरी गप्पा पण व्हायला पाहिजे, म्हणून सुहास हा व्हिडिओ बनवला होता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.